हॅलो मैत्रिणींनो, SW fashion मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला कटोरी योग्य पद्धतीने कसं जोडायचा हे दाखवणार आहे. तर काय होतं, नवीन शिकणाऱ्यांकडून कटोरी जोडताना कमी पडतो, बऱ्याचशा वेळा कमी पडतो किंवा काय होतं जास्त होतो, उरतो कटोरी जोडल्यानंतर. तर असं होऊ नये किंवा असं जास्त झाल्यानंतर बऱ्याच वेळा उसवावं लागतो, कटोरी उसवा उसवी करावी लागते. तर हे होऊ नये म्हणून योग्य पद्धतीने कटोरी कसा जोडायचा मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर सुरुवातीला मी इथे blouse पीसला अस्तर अटॅच करून घेतलेला आहे, जोडून घेतलेला आहे. तर काय करायचं, अस्तर जोडून घेतल्यानंतर आपण दोन्ही भाग समोरासमोर टाकायचे साईड पट्टीचे कटोरीच्या, आणि कटोरी त्याच्यासमोर बरोबर व्यवस्थित टाकून घ्यायचा की जेणेकरून दोन्ही भाग समोर उजवा डावा भाग आपल्याला समजेल अशा पद्धतीने टाकून घ्यायचं. आणि टाकल्यानंतर आपण कटोरीचा सुरुवातीला काय करणार आहोत, डावा भाग घेणार आहोत. तर अशा प्रकारे कटोरी एकमेकांसमोर टाकून घ्यायची. अशा पद्धतीने जर टाकले तर तुमच्याकडून कुठलाही भाग चुकणार नाही किंवा काही होणार नाही. तर अशा प्रकारे सुरुवातीला मी डावा भाग घेणार आहे आणि त्याला अस्तर जोडून घेणार आहे. तर सुरुवातीला पहा की अस्तर जोडताना, कटोरी जोडताना तर अशा पद्धतीने मी याला कटोरी जोडून घेणार आहे. तर कटोरी पहा की साईड पट्टीपेक्षा कटोरी थोडासा अर्ध्या इंचानी आपण थोडा जास्त ठेवायचा की जेणेकरून काय होणार नाही की कटोरी कमी पडणार नाही आणि जास्तही होणार नाही. तर तुम्हाला काय वाटेल की अर्ध्या इंचानी कटोरी जास्त झाला आहे म्हणजे तो जास्त होईल, परंतु तसं होणार नाही. पहा, एकावर एक टाकल्यानंतर काय होतंय की कटोरी बरोबर बरोबर येतोय. पाहिलं, कमीही पडत नाही आणि जास्तही होत नाही, कारण ते एकावर एक शिलाई येणार असती, त्यामुळे ते अजिबात जास्तही होणार नाही कटोरी. आता अशा पद्धतीने कटोरी व्यवस्थित टोकावर टोक जोडून धरायचे, कटोरी आणि साईड पट्टीचं टोक. तर आणि शिलाई मार्जिन आपण नेहमी घेतो त्याप्रमाणे पाव इंचाची शिलाई मार्जिन घ्यायची आणि या ठिकाणी शिलाई द्यायला इथून सुरुवात करायची. तर व्यवस्थित कटोरी साईड पट्टीवर धरायचा आणि शिलाई मारायची. तर कटोरी काय करायचा, जास्त ओढायचा नाही किंवा ताणायचा नाही, नॉर्मल थोडासा जोडताना थोडासा ओढून धरायचा, जास्त नाही, कारण जास्त धरल्यावर पण कटोरी व्यवस्थित येत नाही. आणि एकदम ढिल्ला पण सोडायचा नाही, ढिल्ला सोडला तर कटोरीला असा फुगा येतो, कटोरी व्यवस्थित बसत नाही. तर अशा प्रकारे मी एक शिलाई मारून घेतलेली आहे. तर आता पहा, कटोरी आपल्याला जास्तही झाला नाही किंवा उरलाही नाही किंवा कमीही पडला नाही. पहा किती व्यवस्थित आला आहे आणि फिनिशिंग पण व्यवस्थित आली, कुठं फुगला नाही, काही नाही, किती छान आला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कटोरी जोडून घ्यायचा, म्हणजे अजिबात कमी पडत नाही. आता याच्यावर मी डबल शिलाई मारून घेणार आहे.
डबल शिलाई मारल्यानंतर अशा प्रकारे आपला हा कटोरी जोडून तयार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने कटोरी जोडत जा, म्हणजे अजिबात तुम्हाला कटोरी जोडण्यात काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर आता हा दुसऱ्या भागाचा ही कटोरी मी जोडून दाखवणार आहे. तर दुसऱ्या भागाचा जोडताना कटोरी खालून सुरुवात करायची नेहमी खालच्या साईडने, म्हणजे कमी जास्तही होत नाही उजव्या साईडचा. तर अशा प्रकारे हा सुद्धा कटोरी मी तुम्हाला इथे जोडून दाखवला आहे. तर पहा, हा सुद्धा कमीही पडला नाही किंवा जास्तही झाला नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही कटोरी जोडून पहा, तुमचा व्यवस्थित कटोरी येईल आणि फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित येते. पहा किती छान आली. तर याच्यावरही डबल शिलाई मारून घ्यायची. कटोरीला नेहमी डबल शिलाई मारायची, म्हणजे कटोरी उसवत नाही. तर अशा प्रकारे दोन्ही कटोरी जोडून तयार आहेत. तर नवीन शिकणाऱ्यांसाठी सुद्धा उपयुक्त आहे आणि ज्यांना कटोरी जोडताना कमी जास्त पडतो त्यांनी असाच जोडायचा. तर आता या कटोरीला सुरुवातीला डावा भागच घ्यायचा आणि त्याला टक्स मारायचा. आता टक्स मारताना आपण असं फोल्ड केल्यानंतर थोडं कमी जास्त असेल तर कट करून घ्यायचं आणि टक्स घेताना रुंदीला 1.5 इंच घ्यायचा आणि उंचीला 2.5 इंच घ्यायचा, म्हणजे बरोबर टक्स येतो. तर खूपच मोठा blouse असेल तर थोडा टक्स मोठा घ्यावा लागतो, परंतु मीडियम साईजला 1.5 इंच रुंदी आणि 2.5 इंच उंचीला तरी चालतो, बरोबर येतो. तर अशा प्रकारे टक्स घेतल्यानंतर पहा किती छान आला आहे टक्स. blouse व्यवस्थित बसतो. असा टक्स घेतला तर अजिबात कुठेही चुकत नाही. टक्सवर सुद्धा डबल शिलाई मारून घ्यायची. तर टक्स मारून तयार आहे. तर दुसऱ्या भागाचा सुद्धा टक्स मारून कसा घ्यायचा तो दाखवत आहे मी. तर अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा बरोबर कटोरी मधोमध. आणि या ठिकाणी सुद्धा अंदाजे, ज्यांना आता खूप प्रॅक्टिस आहे blouse शिवण्याची ते अंदाजेही घेतात, मोजण्याची काही गरज नाही. परंतु नवीन शिकणाऱ्यांसाठी सुरुवातीला मोजूनच टक्स घ्यायचा, म्हणजे कमी जास्त होत नाही. तर अशा प्रकारे मी टक्स मारून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित कटोरी जोडायचा कसा हा तुम्ही या ठिकाणी पाहिलेला आहे. दोन्ही टक्स मारून तयार आहेत. पहा फिनिशिंग किती छान आली आणि टक्स पण छान आलेत. कटोरी जोडण्याची पद्धतसुद्धा छान आहे. तर माझी पद्धत तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा व्हिडिओला आणि शेअरसुद्धा करा. आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल नेहमी पाहत राहा. Thank.